बोरी खोडद गटामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा वारा वाहत आहे. इच्छुकांची संख्या या ठिकाणी प्रचंड आहे. वारं हे जोरात वाहत आहे सध्या. बोरी गण हा सर्वसाधारण पंचायत समितीसाठी खुला राहिलेला आहे. तुम्ही प्रबळ इच्छुक आहात, जोरदार तयारी तुम्ही सुरू केलेलं आहे, नागरिकांच्या भेटीगाठीसुद्धा सुरू आहेत. काय एकूण परिस्थिती चालली तुमची?
नाही, एकंदरीत माझा आता जो बोरीगण आहे त्यामध्ये मी माझ्या वैयक्तिक भेटीगाठी सर्वांच्या चालू आहेत आणि मी प्रबळ इच्छुक नाही तर मी उमेदवारच आहे असं समजायला काही हरकत नाही, कारण त्या पद्धतीने मी पक्षाकडे मागणी पण केलेली आहे का. आणि विषय काय आहे का आता आमचं म्हणजे तरुणांना संधी आणि ह्या वयात इलेक्शन जर नाही लढवायचं मग कधी वय झाल्यावर लढवायचं का, हा मोठा विषय आहे ना. त्याच्यामुळं आम्ही मी शंभर टक्के इलेक्शन लढवणारच आहे पंचायत समितीचं,
पारगावचे उपसरपंच म्हणून गावाचा चांगला प्रचंड विकास तुमच्या माध्यमातून झाला आहे, चांगली गावात कामंसुद्धा झालेली आहेत. तुमच्याकडे लोक चांगल्या दृष्टीने पाहतात की जर तुम्ही पंचायत समितीच्या सदस्यपदी गेले तर गाव विकाससुद्धा चांगला होईल, असंही या ठिकाणी ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे.
शंभर टक्के होणार ना. आता मी ग्रामपंचायतीमधून आता तीन वर्षापासून हे आहे उपसरपंच आहे, तर गावात चांगलीच कामं केलेली आहेत आपण. आणि पंचायत समितीचे एकदा आपण निवडून आलो भविष्यात आता अडीच वर्ष महिलेला याला स संधी येतं, अडीच वर्षांनी परत आरक्षण पडणार आहे, त्याच्यात जर हे झालं तर सभापती पण होऊ शकतो. असं काय तेवढं आपलं वजन आहे पक्षामध्ये ना, आणि तेवढी ताकद आपल्याला देणारे नेते बी वरती आहेत ना.
या संदर्भात काही तुमची शरद दादांशी काय बोलणं झालेलं आहे का?
नाही, दादांशी बोलणं झालेलं आहे, दादांना सांगितलेलंच आहे का दादा मी इलेक्शन लढवणार आहे. दादा म्हणले काय अडचण नाही, तुम्ही तुमची काम तयारी चालू ठेवा. म्हणजे आम्हाला मला हिरवा कंदील आहे दादांकडून, असं काही नाही विषय. त्याच्यामुळे इलेक्शन लढवणार मी, त्याच्यात काही हे नाही. आणि इलेक्शन नुसतं लढवणार तर नाही, पण निवडून पण येणार.
काय या जो नवीन गट झाला आता, या गटामध्ये तुम्हाला काय नेमकं समस्या दिसतात सध्या?
नाही, समस्या आता समस्या तशा खूप आहे. हा गट नवीन झालेला आहे आणि आता एक पाच वर्ष म्हणायचं आपण का या ठिकाणी कोणी ZP सदस्य नाही आणि पंचायत समिती सदस्य नाही. लोकांची छोटी छोटी कामं पेंडिंग असतातच, त्याच्यामुळं पंचायत समितीला असतील किंवा झेडपीला असतील अनेक समस्या आहेत. अंतर्गत छो छोटे रस्ते असतील वाडी वस्तीवरचे, किंवा आता बिपटचा मोठा विषय, आपण समजा कुठल्याही सभागृहात गेलो तर त्या ठिकाणावरून तो विषय आपण मार्गी लावू शकतो किंवा बुवा ते त्या ठिकाणी ती मागणी मान्य हे करायला लावू शकतो आपण का बुवा त्यांना पुढं पुढं याच्यात काय करता येईल असं या ठिकाणी आपण करू शकतो. आणि विकास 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 हा होतच राहणार आहे. पण
नेमकं काय तुमचं विजन दिसतंय समोर?
नाही, व्हिजन व्हिजन काय नाही. आता मी ज्यावेळेस दादा पहिले शरददादा सोनवणे आमदार होते त्यांच्या माध्यमातून मी गावात बरीच कामं आणली होती आणि आता तर माझ्याकडे पद आहे त्या माध्यमातूनही मी कामं आणलेली. आणि एकदा पंचायत समिती झालं मी अख्ख्या तुम्ही नुसतं बोरीगाणात नाही तर अख्ख्या जिल्हा परिषद गटात कामं करणार. लोकांच्या कुठल्याही समस्या असू द्या, लोकांना माझ्या ऑफिसला यायची गरज नाही, त्यांच्या फोनवर मी लोकांपाशी जाणार. म्हणजे माझं वैयक्तिक मी डायरेक्ट तिथपर्यंत जाणार लोकांपाशी.
गावामधून दुसराही उमेदवार तुमचा झेडपीसाठी इच्छुक आहे, काय राहील गावचं वातावरण? संभाजी चव्हाण ते पण प्रबळ दावेदार आहेत, त्यांनाही ती चर्चा आहे त्यांच्यासुद्धा नावाची. गावात जर दोन उमेदवार उभे राहिले तर काय परिस्थिती राहील?
नाही, आता परिस्थिती आता मी तर उभा राहणार आहे आणि मी निवडून येणारच आहे, त्याच्यामुळं आता परिस्थिती तर गावातलं नाही सांगू शकत काय, पण लोक गावातली माझ्या मागे शंभर टक्के राहतील तरुण म्हणून, असं मला माझं वैयक्तिक मत आहे किंवा लोकांमध्ये जी भावना आहे ती त्यावरून मी बोलतोय. मला अनेक लोक सांगतात तुम्ही इलेक्शन लढवा, काय अडचण येणार नाही तुम्हाला.
गावात दोन उमेदवार आहेत, तगडी लढाई होणार असं चित्र समोर दिसतंय, कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
नाही, गावात उमेदवार आहे की नाही हे मला माहिती नाही, पण गावातले तरुण आणि ज्येष्ठ मंडळी किंवा मग आमच्या बोरी गण असेल ह्या गणातले अनेक जणांनी मला फोन आले, मला येऊन भेटले का सरपंच तुमचा तरुण चेहरा आहे, तुम्हाला या ठिकाणी पंचायत समिती इलेक्शन लढवावं लागेल. मी त्या सगळ्या गावातले ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण असतील किंवा जो आमचा गण आहे बोरी गण असेल, मग त्याच्यात पिंपरी कावळा असेल, पारगाव, औरंगपूर, जादवाडी किंवा बोरी, साळवाडी ह्या लोकांच्या आग्रस्त मी या ठिकाणी इलेक्शन लढणार आहे आणि मी शंभर टक्के इलेक्शन लढणारच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. लढाई किती तगडी असू द्या, काय अडचण येणार नाही.
समोरचा कसा असेल, विरोधक कसा असेल याच्यावर पण विचार तुम्हाला करावाच लागेल. आणि
नाही नाही, समोरचा विरोधक असू द्या ना, समजा कुठलं इलेक्शन असलं तर विरोध हा शंभर टक्के होणारच आहे. पण मला माझा आत्मविश्वास आहे किंवा जे लोक मला येऊन भेटलेत किंवा गावातल्या ज्या लोकांनी सांगितले, तरुण जे यंग जनरेशन असेल किंवा हे असेल ऑल गणातली लोकं असतील, ज्या बोरी गणातली असेल, मग आमच्या बोरीचे सरपंच असतील, जादवाडीचे सरपंच असतील किंवा लिमगावमधले अनेक मित्रमंडळी, औरंगपूरमधले मग अनेक मित्रमंडळी, या सगळ्यांनी आणि गावातले आमच्या पारगावमधले अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, अनेक तरुण मंडळी यांनी मला येऊन सांगितलं सरपंच कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पंचायत समिती इलेक्शन लढवावं लागेल, आपला तरुण चेहरा आहे, आपल्याला अडचण येणार नाही काही, त्याच्यामुळे शंभर टक्के इलेक्शन लढवणार, याच्यात काहीच दुमत नाही.
सर्वसामान्य लोकांच्या जे पंचायत समिती सदस्य असतात, जिल्हा परिषद सदस्य असतात, यांच्याकडून काय अपेक्षा असतात?
नाही नाही, लोकांचं काय नसते, लोकांची कामं झाली पाहिजे. छोटे मोठे प्रश्न असतात लोकांचे, कोणचे डी डी पीचा विषय असतो किंवा अंतर्गत रस्ते असतात, कुठं मग थोडं खडीकरण असतं, मुरमीकरण असतं. पंचायत समितीच्या याच्या मा माध्यमातून ZP जिल्हा परिषद सदस्य जो समजा आमच्यावरती कोणी होईल त्यांच्या माध्यमातून शेवटी आपल्या गावचं जर एखादं लोकप्रतिनिधित्व करीत असेल तर त्या ठिकाणी मी हे करू शकतो, असं काही नाही विषय. त्याच्यामुळं
याआधी जे पंचायत समिती सदस्य होते किंवा जे झेडपी सदस्य होते तर आपल्या भागामध्ये त्या माध्यमातून काय विकास झालेला दिसतोय का? काय परिस्थिती होती मागच्या पाच वर्षामध्ये?
नाही नाही, ह्या पाठीमागल्या वेळेस आहे ना बोरी आपलं बेल्ला राजुरी जिल्हा परिषद गट होता, त्यावेळेस इकडली गाव तिकडं जॉईंट होती काम गाव त्यावेळेस. आता त्यावेळेस आता त्याला पा नऊ आठ नऊ वर्ष झालेली आहेत, नऊ वर्ष झालेली आहेत. त्यावेळेस जे होते त्यांनी कामं केलेली आहेत, पण ठीक आहे त्यांनी कामं केले तर आपल्याला त्यांचा विरोध नाही, पण आपल्याला स्वतः आपल्याला पण स्वतः नवीन काहीतरी युनिक, नवीन काहीतरी विजन घेऊन आपल्याला इलेक्शन लढवायचं, नवीन काहीतरी करायचं आपल्याला.
हा जो नवीन गट झाला आहे, या नवीन गटाचा फायदा कुणाला होईल?
फायदा आता मी उभा राहणार आहे, शंभर टक्के मला होईल, मला काय अडचण नाही.
झेडपी झेडपीसाठी काय?
झेडपीसुद्धा आमच्याबरोबर जे उमेदवार असतील ते येतील निवडून, काही अडचण येणार नाही. वातावरण चांगलं आहे तसं.
झेडपीचा कोण उमेदवार असेल, काही अंदाज आहे का? काही चर्चा
नाही, अंदाज नाही. झेडपीचं मला इलेक्शनच लढवायचं नाही, त्यामुळे त्याचा अंदाजच नाही मला. समोरचं कोण लढणार आहे हे माहीत नाही मला, पण मी वैयक्तिक पंचायत समितीचं इलेक्शन लढवणार आहे आणि निवडून पण येणार आहे, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
अ, हे होतं आपलं सेट पप्पू सेठ डुकरे. अ, खऱ्या अर्थानं अतिशय जोरदार तयारी यांची आपल्याला चाललेली दिसून येत आहे. तरुणांचा, ज्येष्ठांचा, सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांचं पाठिंबा यांना दिसून येत आहे. त्यामुळेच ह्या पंचायत समितीच्या इलेक्शनसाठी लढण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि चांगला जोरदार तयारी त्यांनी काही दिवसापासून, काही महिन्यापासून सुरू केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, पारगाव.